या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा व्यावसायिक सेटअप नाही आहे, तरी देखील हा व्हिडिओ साध्या मोबाईलवरून शूट केला जात आहे. कंटेंट महत्त्वाचा आहे. तर ट्रिग्नॉमेट्री हा जो विषय आहे तो बहुतेक लोकांना कटकटीचा वाटतो, पण समजून घेतल्यानंतर तो खूपच सोपा आहे. या ठिकाणी पहा, आपण एक पाचच मिनिटात बेसिक कन्सेप्ट ट्रिग्नॉमेट्रीच्या समजावून घेऊ. ट्रिग्नो म्हणजे ट्रँगल आणि मेट्रॉन म्हणजे मेजरमेंट. तर ट्रँगलच्या मेजरमेंटशी निगडीत असलेला आणि बाजूंच्या रेशोंशी संबंधित असलेला हा ट्रिग्नॉमेट्री सब्जेक्ट आहे. या ठिकाणी angle triangle A B C दिलेला आहे, पैकी हा अँगल थिटा आहे आणि त्याच्या शेजारच्या बाजूला आपण ॲडजसंट असं म्हणतो, अपोजिट बाजूला आपण अपोजिट असं म्हणतो आणि हा आहे कर्ण म्हणजे हायपोटेनियस. तर सगळ्यात पहिला फॉर्म्युला लक्षात ठेवताना टॅन थिटाचा लक्षात ठेवायचा. टॅन थिटा म्हणजे sine theta divided by cos theta. आता या ठिकाणी फक्त दोनच वर्ड लक्षात ठेवायचे, tan theta is equal to O A, O for opposite, A for adjacent. मग साइन थिटा ओ ए आणि कॉस थिटा ए हे तिन्ही फॉर्म्युले लक्षात ठेवणं अतिशय सोपं आहे, असे शॉर्ट फॉर्ममध्ये ठेवलेलं. ओ म्हणजे अपोजिट, हे म्हणजे हायपोटेनिस, हायपोटेनिस, ए म्हणजे ॲडजसंट, हे म्हणजे हायपोटेनिस. ओ हे, ए हे, ओ ए, एवढं लक्षात ठेवलं की आपल्याला कन्फ्युजन व्हायची शक्यता नाही. आता राहता राहिला प्रश्न ट्रिग्नॉमेट्रिक टेबलचा. या ठिकाणी पहा, या कॉलममध्ये तुम्ही साईन, कॉस, टॅन वगैरे मांडून घेऊ शकता आणि इथं तुम्ही zero, thirty, forty five, sixty degree आणि नाईंटी डिग्री हे थिटाच्या किमती आहेत, बरोबर आहे. तर साईन थिटा बरोबर झिरो, कॉस साईन थर्टी बरोबर one half, sine forty five बरोबर वन अपॉन रूट टू आणि साईन सिक्स्टी बरोबर रूट थ्री अपॉन टू आणि साईन नाईंटी बरोबर एक. एवढं जर लक्षात ठेवलं तर हा संपूर्ण चार्ट आपल्या लक्षात राहतो. या ठिकाणी बघा, बरोबर अपोजिट व्हॅल्यूज म्हणजे ही जी ही झिरो या ठिकाणी आहे, हाफ या ठिकाणी आहे, या ठिकाणी सेमच आहे फोर्टी फायला आणि सिक्स्टीचा जो साईन सिक्स्टी आहे म्हणजेच कॉस थर्टी असतो आणि साईन नाईन्टी म्हणजेच कॉस झिरो असतो. म्हणजे कॉस झिरो वन हे उलटे दिशेने जर केलं तर आपल्या लक्षात येतं. आता टॅनची व्हॅल्यू काढताना वरच्या दोन्हीचा भागाकार sine theta divided by cos theta बरोबर टॅन थिटा, बरोबर आहे. मग टॅन थिटाच्या व्हॅल्यू ह्या दोन घटकांच्या भागाकारांच्या एवढे असतात. आता मग साईनचा रेसिप्रोकल, कॉसचा रेसिप्रोकल आणि टॅनचा रेसिप्रोकल कॉट, अशा पद्धतीने तुम्ही हा सगळा चार्ट लक्षात ठेवू शकता. तर दोनच गोष्टी महत्त्वाच्या बेसिक ट्रिग्नोमेट्रीमध्ये, एक हा चार्ट आणि दुसरे ॲक्च्युली फॉर्म्युला. यामध्ये काय होतं, नवीन विद्यार्थ्यांचं सुरुवातीला कन्फ्युजन होतं. कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी सोप्या भाषेत या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता साईन म्हणजे काय, को कॉस म्हणजे काय? कॉस म्हणजे कोसाईन, साईन म्हणजे साईन, टॅन म्हणजे टँजंट आणि सेक म्हणजे सिकंट, कोसेक म्हणजे कोसिकंट, हे त्याचे लॉंग लॉंग फॉर्म आहेत.